बाई काय खिळे सांडले ते ते सुतार लोक बळजबरी आम्हाला एवढे खिळे आणायला लावतात वापर तर करत नाही हे बहिणीचं घर बांधू राहिले पण मग अं, सगळं मलाच बघायला लागत हा दादा आणि मीच ताई तर आहे तिकडे तिची तिची ड्युटी पाणी करते मस्त पैकी अरे देवा किती झाले ती
लोखंड पत्रा प्लास्टिक भंगारवाले आलो आलो ए भंगार ए भंगारवाले
बाई भंगारवाला पण आला हा बाई भंगारवाला पण आला बरं झालं या ना अं, अहो हे भंगार द्यायचं होतं बरं झालं तुम्ही पण देवासारखे उगवले बाई मी म्हणलं आता कोणी येईन, कोण नाही घ्यायला हे बघा ना हे अहो ते काय झालं माझ्या बहिणीचं घर बांधायचं काम चालू आहे पाया वगैरे घेतला यांनी त्यांनी एवढे खिळे वगैरे आणायला लावले पावडे सुद्धा तोडून टाकले अक्षरशः ओ थांबा ना तुम्ही लगेच एवढे कुठं उचलू लागले
हा का हा हा. हा. अयो पण अं, एवढा मोठा काटा नाही ना माझ्याकडं
बाई असं कसं हो अहो आमच्या घरी आहे ना काटा हा पण हे उचला ना मला उचललं जाईना
हाय का हम्म. बरं मी घेतो ना गाडीवर कुठं आहे घर हा का चल काय नाही घेतो मी आईला चांगलं झेपतो झेपतो त्याला काय होतंय अयो आह.
तिकडे आहे. बापरे झेपताय ना हा.
लावलाच तर अंदाजी परत येणं जाणं कशाला बरं आता तुम्ही मानताय म्हणून हा वडा थोडी गाडी मग आता जड झालंय ना हा
अह, नाही. चला तिकडं म्हणजे मी ओढू हा ग ग ग ग. अरे देव.
वडा.
आ
ए प्लास्टिक ए लोखंड ए प-
ओ थांबा ना मी ओढते ना तुम्ही अशा ओढू नका ना लोक काय म्हणतील
आणि ती सवय लागलेली आहे मला ना
हा बापरे
प्लास्टिक ए लोखंड ए पत्र ए बसा घरी जायचं ना
आ अहो नाही मी पाय पाय चालत येते मी बसू वय बर बर थांबा मग हा.
नाही ना बसा बसा हा
हे तुमचा भंगारचा पाईप कसं बसू मी थांबा.
हा, ते आता हे ते आपले पाडतो भांगर माझ ए लोखंड पत्र प्लास्टिक ए ए लोखंड पत्र प्लास्टिक भंगार ए.
हा. अरे देवा हा चला चला. ओ ऐका ना ओरडू नका लोक काय म्हणतील मीच भंगार आहे काय
नाही मला ती सवय लागलेली आहे ना
अरे देवा
भंगारवाले.
मी काय सांगा पाणी तिथे घे राजाजवळ बसली
लागलं का ढोसायला अहो तर उन्हा नाही पडलं तेच ढोसायला लागत पाणी मग उन्हाची ताणच लागत असती हा
म्हणजे ऊन पडलं तर पाणी प्यायचं का हा का? ये कोंबडे घेऊन तुला ना काही तुला दाणे तुला ठेवता येते का नाही
ते माझ्या एकटीच काम नाही का स्वतः स्वतः नाही खात का तळून मळून हा?
अंडे खायला कशी पाहती हा हा ना?
मग
स्वतः तर लगेच बॉईल करू खाती उकडून मस्त पैकी
ए लोखंड पत्र प्लास्टिक भंगारवाले
अहो बस अहो बस
ए भाऊ का अंगावर घालतो का काय
अहो नाही जरा ब्रेक कमी आहे ना
अहो ती
तो ही पोर का काय बागरवाल्याच्या गाडीवाली बसून
अगो बाई
अहो अहो दादा ते आपलं भंगार नाही का तिकडच्या घरात अं, म्हणजे काम चालू आहे ना घरात हा तर ते तिथं लय खिळे अं, तुटेल पावडं त्याचा तांडा लय पडेल होत ते हा
काय काय काजेल हा हा ताईच्या घराचा हा हा. बर हा का एवढे आणले गोळा करून का?
मग तेवढं गोळा करून आणला आणि तेवढंच भंगारवाला आला.
हा
मग मी काय केलं? मी म्हणलं आता भंगारवाला द्यायचं जे. मी तिकडं नेऊन देऊ सर तो आलाच आहे तर मग देऊन टाकू. म्हणून त्याला घरी घेऊन आले.
हा ना?
आणि तुम्हाला न विचारता कसं काय देऊ मग?
नाही तो भारी काम केलं.
आणि काय झालं? विषय असा होता की त्याच्याकडे काटा बी नाहीये. मी म्हणलं आपल्या घरी आहे काटा.
अगं आपला काटा आहे पण तो दहा किलोचाच आहे. आता हे पाच पन्नास किलोचं काय पंचवीस तीस चाळीस किलोचं आहे. ते कसं काय झेपेल ते काटा?
अरे हा ते बरोबर आहे. पण मी काय
ते नाही एवढं नसन ते ते आता काय आहे, अं, मी मी आ- मग आता मी काय मग हेच करतो ना. एवढं नाही होत ते.
हो हे फशीत तर नाही आपल्याला.
नाही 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 फसवायचं काय नाही.
ए भाऊ ए भाऊ अरे भाऊ मी उन्हाळा नाही मात्र झालो. हा
हम्म.
आणि ते सगळ्यात महत्वाचं म्हणजे असं की तुम्हाला मी भाव बी नाही विचारला हो. काय किलो चालू आहे?
आ- आता जे बाजारात चालू ते वीस रुपये किलो.
हा
पा पा आता पंचवीस तीस रुपये किलो भाव चालू आहे.
अहो नाही हो नाही एवढं नाही जेवढं आहे तेवढं सांगितलं मला काय करायचे बोलत
हा. नाही हो
दादा जा देऊन टाक भांगर कमी होईल.
हा.
बरं काय भाव लावशील शेवट सांग सांग पटकन.
अं, ते जे मग चालू आहे बाजार वीस रुपये किलो.
आम्ही पंचवीस. बस
नाही नाही एवढं नाही होणार.
बरं एक कर बावीस रुपये लाव. हा?
नाही एवढं नाही होणार अं, वीस रुपयेच होते मला काय दोन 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 रुपये भेटते वर फक्त बस.
नाही नाही
ए बरं बरं शुभ आकडा ठेव एकवीस रुपये जाऊन दे
बरं
बरं ऐक मा बायकोचं ऐक आता.
हा
बरं बरं
किती
अं, एकवीस रुपये
एक एकवीस रुपये जाऊन दे
हा मी बी तेच म्हणलं
बरं मी काय म्हणतो
हा
ते
मला तिला काही काटा नाही मग आता या अंदाजे कसं काय करायचं?
हा. हा, मग मी मी सांगतो ना.
काय?
हे बघा.
तुम्ही काय काटा आहे का?
अं, चौदा पंधरा किलो असेल म्हणजे हा.
कोणतं ये? काय बोल राहिला दादा तू? बांगर बाबू तू आई.
हो पंचवीस तीस किलो आहे ते.
मग
नाही नाही एवढं नाही. बरं चला अठरा किलो धरून टाकू.
हा
ए भाऊ.
मग ते त्याच्यावर नाही जाणं मग मला बी परवडलं पाहिजे ना आज थोडी.
दादा किती किलो असं नाही
असं कर पंचवीस किलो धरत राहील.
अहो, नाही नाही एवढं नाही तुम्हाला तुम्ही वाढून बी दिलंय.
हो जाऊन दे. तुला पण पोट पाणी आहे बावीस तेवीस किलो धर जाऊन दे. तू हा राहून दे आणि आमचं राहून दे
एवढं नाही.
अहो किती वेळ उचलता ठेवताय किती वेळ?
नाही नाही वीसच किलो वीसच वीसच किलो होतील हा
बरं चल आणि वीस किलो तर वीस किलो हा किती होते पैसे?
अं, त्याचे बघा ना वीसने एकवीसनीच लावलं का?
एकवीस जुने एकवीस जुने बेचाळीस.
हा हा
चारशे आणि वीस रुपये. हा ते पैसे चल. तू नाडी का सोडून राहिला?
आता कुठून
नाही नाही ते मी ते पडत ना चोर खिशात तुम्हाला फोन पे मारतो ना
मग हा आता चटी तुला हा हा फोन पे काय
हा ते काय होतं
मी
हा
कॅशनी इकडे तिकडे पडत येत ना.
मी म्हटलं चड्डी कशाला सोडताय?
हा तू तर बांगारवाला डायरेक्ट चटी कसं काय काढून राहिला कान पटा जोडला चावला आता
अहो, नाही नाही. अहो तसं नाही ते कसं आहे पाऊस पाण्यात आतून ठेवावं लागतं चोर खिशात.
हा.
पडत ना कधी कधी भांगार गोळा करतो ना
हा ते बरोबर
मी म्हणलं आतून कुठून काढतो पैसे.
द्या तुमचा नंबर काय
हे घे तुझा नंबर ते फोन पे
हा बरं द्या टाईप करून द्या
आणि तुम्ही भंगार विकता आणि तुमच्याकडे फोन घे.
अ, मग आता ते पैसे पडत येत हो कुठं बी.
अरे पुरी काजल बांगरवाले.
आता काय सोपी नाही राहिली लय पुढे गेली आता
द्या.
ओ मोबाईल कोणता आहे तुमचा? तीन कॅमेराचा वाव दाखवा.
नाही गरीब आहे.
काय करायचं तुला
अहो हे बघा आले पैसे हा?
मला पाहायचं ओ दाखवा ना तुमचा मोबाईलचा कॅमेरा.
हा झाले झाले झाले
हा झाले
पैसे आले
मोबाईल पाहू द्या ना कसा आहे.
सक्सेसफुल
ब नाही मला अजून पुढे लय जायचंय एवढेच आणि काय व्हायचंय हा
असं काय करतोय?
पा ते भंगारवाला असून त्याच्याकडे मोबाईल आहे पण मला मोबाईल नाही घेतलाय बाबांनी कधी
बरं मी काय ते जेवण झाले का हा, चल मला जेवायचे भूक लागली पैसे भेटले चल ए भाऊ तो जाऊ दे बरं की
हा झालं लाग आता मी तुम्हाला देणार नाही बरं का?
हा मी काय म्हणतो त्या वस्तीला जायला इकडून आहे ना रोड हा बर
हा. हा असं जाय बाहेर
अरे भाऊ वाकडा जाय तिकडा जाय ऐकून जाय कुठं पण आहे
ए नको नाचू चाल
हा
अयो.
नाचू नको अवदाशी.
बर बर काय आहे? हाय.
हा ऐका ना.
हा नाही कशाला पाणी मला जरा गडबड आहे जायचंय
पाणी बिणी देऊ का? हा. आणि ऐका ना बसा ना थोडस रिलॅक्स म्हणजे आता तुम्ही आताच एवढं दगदग करून आले मला तर लय दमलं. ऐका ना मला तुमचा मोबाईल बघायचा दाखवा ना पण.
हा
अहो मला पण घ्यायचा आहे तसा मोबाईल.
अरे नाही ते काय आहे?
का बरं दाखवत नव्हते?
नाही दाखवायचं काय आहे त्याच्यात
अहो मी तुमचा मोबाईल फक्त बघायला मागते मी काय कायमचं नाही मागत आहे. त्याचे कॅमेरे लय आवडलेले भारी.
काय ना गरीब आपण घेतलाय आता काय आहे?
वाव.
बरं आहे. आता कसं असं काय दग लय जड दगड बिगड तर नाही बरं
रिअलमीचा आहे का? दगड? नाही हो. सगळं तुम्हाला दाखवलं ना. खिळे वगैरेच आहे त्याच्यामध्ये.
ओ हे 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 सोन्याचं तुमचं आहे का
अ, अहो हा. बापरे कसं काय पडलं होतं त्याच्यामध्ये? तेव्हा जर हरवलं असतं तर?
ते आलं असतं तर चुकून किती गडबड झालं असते बरं झालं इथं भेटलं मला किती लांब परत मागे यावं लागलं असतं
Thank you so much तुम्ही थांबले आणि तुम्ही बघितलं म्हणून मला भेटलं. जर खरंच तुम्ही जर निघून गेले असते तर माझे किती वांदे झाले असते. अहो लय महागाची चेन आहे.
अहो तसं नाही मी आता नंतर न जरी भेटलं असतं तरी तुम्हाला आणू मला
आणि खरंच तुम्ही इतके इमानदार आहेत. अ, दुसरा जर भंगारवाला असता ना ते पाहिलं असतं गुपचूप तो लवकर निघून गेला असता.
अहो
पण तुम्ही मला काढून दिलं खरंच मला तुमचा स्वभाव आहे ना लय आवडला.
अहो तसं नाही ते हरामाचं खाऊन काय करायचं ते इथंच फेडावं लागतंय त्याच्यामुळे आपण कष्ट करून जेवढं पोट पाणी भागन तेवढंच बस <laughs> जास्त नको आपल्याला
किती चांगले विचार आहेत ना तुमचे.
हा
खरंच जर इथं ना सगळ्या लोकांचे विचार जर असे असलेत ना तर किती भारी होईल ना.
हा आता
पण नाही असं नाही सगळ्या लोकांचं. जसे तुम्ही आहेत. खरंच thank you so much माझी चेन तुम्ही सापडवली.
हा मग असं जपून ठेवा परत इकडं
आणि खरंच माझं लक्ष नव्हतं अहो कधी पडली माहितीच नाही. मी ना तुमचा असा म्हणजे इमानदार स्वभाव बघून एकदम भावूक होऊन गेले हो एकदम भारावूनच गेले. आणि खरंच मी एक बोलू का तुम्हाला?
काय
मला आहे ना जरा तुमच्याशी बोलायचंय. मग तुम्ही ना ही पिशवी आणि गाडी तिकडे घ्या ना आपण तिकडे जाऊन बोलू ना जरा. हा? इथं जर माझ्या दादाने आणि त्यांनी बघितलं ना ते परत म्हणशील भंगारवाला अजून का बरं नाही गेला?
बरं बरं चला
हा. ही गाडी तिकडेच घ्या बरं का.
हा.
जड आहे ना?
काय नाही मला रोजची सवय आहे.
घ्या त्या साईडला पुढं.
काय बोलायचं होतं
अं, म्हणजे मी तुम्हाला एक सांगू का? तुमची ही इमानदारी पाहून आहे ना मला म्हणजे खरंच खूप भारी वाटलं. आणि म्हणजे माझं आहे ना असं मन बसलंय हो तुमच्यावर. ऐका ना तुमचं नाव काय आहे?
म- माझं नाव अक्षय
अक्षय. मस्त नाव आहे तुमचं.
हं.
हा. अं, ऐका ना.
बोला ना मग काय बोलायचं होतं ते बोला
अं, लग्न करशाल का माझ्याशी?
अहो बाबा, लग्न नको नको पहिलं दूध आणि पोळालोय आता ताक फुकून प्यावं लागेल
हा? दुधाने पळलोय म्हणजे?
तसं नाही दूध आणि पोळालोय आणि ताक फुकून प्यावं लागेल सांगू का तुम्हाला
मग? म्हणजे? हा सांगा ना.
बरं ऐका.
काय करावं या माझ्या बापाला? बापू ऐका ना, नवरा ऐका ना, एक दोघांच्या मध्ये ना माझं नुसतं असं मरण झालंय आता. काय करू, डोकं चालू नाही राहिलं माझं
काय नाही, मला आता राहायचंच नाही अजिबात, मी राहणार बी नाही आता.
काय हो?
काय हो म्हणजे?
काय झालं आता?
काय म्हणजे तू तुझ्या बापाने मला दोनदा दोनदा मारलं, आत्ता बी मारलं माहिती का?
परत?
काय मग आता मला सवय ती, आता कोणी आलं मी बोलतोच ना, प्लास्टिक लोखंड पत्र भंगारवाले.
अहो मग हे बोलायचं सोडून द्या ना.
नाही सुटत ती सवय माझी.
माझ्यासाठी सोडा.
आणि कस काय सोडू शकतो? माझं किती मोठं स्वप्न होतं, मला लोखंडाचा कारखाना टाकायचा होता. तो बाप काय म्हणला, नुसतं आशेवर लावलं, जाऊ बापू तुम्हाला कारखाना टाकून देतो, कारखाना अजून दिला का कारखाना टाकून? हा?
अहो मा बाप तुम्हाला कारखान्यात टाकून बी देईन, मग तुम्ही ऐकायलाच तयार नाही, कशाला चार चौघामध्ये इज्जत घालवता मग?
मी कुठे इज्जत घातली, ती मनातून निघतं आपोआप, लोखंड प्लास्टिक भंगारवाले आहे का?
त्या
मग आता काय केलं आणि त्या दिवशी दोनदा लग्नात आणलं, दोन्ही दोन्ही लग्नात दोनदा दोनदा आणलं मला तिकडं पाठीमागं नेऊन. हा?
मला पण लय वाईट वाटत, पण मग आता मी काय करू तुमच्या?
आप- पण मी जावय ना, जावय तिथे ठेवली का? आणि त्या दिवशी तुझ्या बहिणीची वास्तुक शांतीला गेलतो, हा तिथं फक्त आता ते पाहुण्याने विचारलं, पाहुणं कसं बरं आहे का? मी म्हणलो लोखंड पत्र प्लास्टिक भंगारवाले. याच्यात काय झालं?
मग आता याच्यामध्ये तुम्ही विचार करा किती इज्जत गेली त्यांची तिथं, सांगा बरं. ते काय ल- थोडे म- पाहुणे होते का? किती पाहुणे होते तिथं?
नाही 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 नाही, हे मला अजिबात जमायचंच नाही, तुझ्या बापाला मी खपतच नाही.
अहो तुमचं काय सांगू, मा बाप माझ्याच किती माग लागलाय, घटस्फोट घे घटस्फोट, दुसरा नवरा करून देतो. आता प्रेम तुमच्यावर केलंय, लग्न तुमच्याशी केलंय, तुम्ही थोडं समजून घ्या आता.
मी काय समजून घेऊ? मी काय मी कशाला समजून घेऊ? नुसतं मला मारितो, नुसतं मारितो, मग आता निघतं आपण भंगार प्लास्टिक लोखंड भंगारवाले.
अहो, हेच तर याच्यामुळेच तर होतं ना, तुम्हाला समजत कसं नाही? हेच तर बोलणं सोडा ना तुम्ही.
मला राहायचंच नाही, साधं सुद्धा नाही मारत, खोलीत घेऊ घेऊ मारतो, पर काळा निळा अंग होते माझं, मला राहायचंच नाही, मी चाललो.
अहो पण ऐका तर, गेला राग राग निघून, इकडं आड इकडं वीर, कसं जीव देऊ मी सांगा आता तुम्हीच. एकच समजून घ्यायला तर नाही, मा बापा तर अजिबात कळत नाही. चांगला चांगला पुरीचा संसार उद्ध्वस्त करायच्या मागे लागले होते ना चांगला संसार. मला तर असं होतं मीच करत निघून जायला पाहिजे कुठं. हो गेला राग राग निघून, काय करू आता?
मग हो मग पुढे काय झालं?
पुढं काय आता सहा महिने झालेत माझ्या घटस्फोट होऊन.
सहा महिने.
हा ती तिच्या बापाला लय घाबरायची ना तिच्या बापाच्या शब्दाच्या पुढे नव्हती ती कोर्टात पण लय ढासा ढासा रडली माझं बी लय जीव आहे तिच्यावर तिचं बी आहे अजून पण काय आता ती तिच्या बापाच्या पुढं नाही जाऊ दे म्हणलं मग आता काय
तुम तुमची स्टोरी बघून माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं. पण ठीक आहे हो. म्हणजे नको होतं असं व्हायला. पण झालं ते झालं. आता काय फायदा नाही का? ती अशी पण गेलीच आहे तुमच्या आयुष्यातून. बरोबर आहे का नाही?
नाही पण माझं अजून पण प्रेम आहे तिच्यावर आणि मी मरेपर्यंत तिच्यावरच प्रेम करणार आहे.
अहो मान्य आहे ते. पण तुम्ही मग आता आयुष्यभर असं तिच्या भरोश्यावर बसणार आहे का? हे बघा तिने तुमच्यावर एवढं जीवापाड प्रेम केलं होतं ना त्याच्यापेक्षा दुप्पट नाही तिप्पट मी प्रेम करेल तुमच्यावर. तुम्ही टेन्शन नका घेऊ.
अ, नाही
मी तुम्हाला इतकं जीव लावल ना का कधी तिची आठवण पण नाही येऊन देणार हो खरंच.
नाही तसं नाही पण माझ्या मनातून ते जातच नाही
हा ऐका ना मी खरंच खूप जीव लावन तुम्हाला. मी करते ना तुमच्याशी लग्न बोलले ना मी.
काजल अ काजल लग्न हा?
हा. काय झालं काका?
काय नाही ते आमच्या एरियावर लाईट नाही हो तुमची मोटर बघायला गेलतो पण अं, तो आवाज आला इकडे लग्न म्हणलं म्हणलं काय भानगड आहे काजल लग्न
हा. काय नाही असंच बोलणं चाललं होतं माझं.
हा
अं, त्यांना ना थोडं मळमळ होत होती उन्हामुळं. तर त्याच्यामुळे इथे घेऊन बसले त्यांना.
कोणला याला?
हा.
या अक्षय आहे
हा भंगारचा बिझनेस आहे त्यांचा.
मी चांगलं ओळखतोय त्याला
हा
तुम्ही मग तसं जायचं ना तिकडून विहिरीकडून.
तसं म्हणजे इकडं मला आवाज आला म्हणून मी इकडून आलो आणि याचं लग्न
कोणाचं यांचं का?
हा
झालेलं आहे ना त्यांचं पण आता त्यांना
मी सांगितलंय सगळं माझं लग
सांगितलं का
हा त्यांचं झालेलं आहे घत- ते आपलं डिवोर्स पण झालाय.
लग्न झालंय घटच
हा हा
सगळं सांगितलंय तुम्ही तरी ते माग लागले तर लग्न मग ते नको माझं
अहो माग लागली म्हणजे असं बळजबरी माग नाही लागली.
हा
मला तुमचा स्वभाव आवडला.
त्यांचं बी हा हा.
होय अक्षय चांगल्या चांगल्यांना भेटा ना तुला कस काय आता एक घटस्फोट झालं की दुसरं हा?
अहो काका तुम्हाला माहिती आहे, इतकी इमानदार आहे ना माझी सोन्याची चेन यांच्या भंगारमध्ये पडली होती. म्हणजे आमचंच होतं ते भंगार मी विकलं त्यांना तर त्यांनी मला वापस केली हो.
हा
इतकं इमानदार माणूस कुठे भेटणार आहे आजच्या कलियुगामध्ये?
नाही. इमानदार आहे बरं का ते भंगार गोळा करूनच अं, चालवितोय त्याचं आपलं सारं आणि कामाशी काम असतं त्याचं म्हणजे असं कुठं हिंडताना नाही दिसत टोकार बिकार
हा. नाही काय करायचं हिंडून आपलं कष्ट करायचं बस तेवढंच स्वप्न पूर्ण करायचे
हा.
बरं
तुम्हाला तर माहिती आहे, कारखाना टाकायचे मला लोखंडाचे
आणि आजकालच्या आहे ना
काय आमच्या इकडं चांगल्या चांगल्या पोरांना भेटा नाही आणि तो पहिलं झालंय लगेच दुसऱ्याची तयारी हा.
काका कसं आहे माहितीये का? मला ना असं आजकालच्या पोरांवर भरोसाच नाही. आजकाल पोरं इकडे हिंडत आहेत तिकडे हिंडत आहेत हे करतात दारू पितात गांजा ओढतात हे सगळं आपल्याला आवडतच नाही पहिल्यापासून.
हा, बरोबर आहे.
आणि इतकं साधं आणि इमानदार माणूस भेटायला नशीब लागतं म्हणून मी त्यांच्या माग लागले लग्नाला.
हा बरोबर चाल चालू दे तुमचं जातो मी मग
हा न- हा.
हा.
चाल.
ऐका ना खरं सांगा ना काय करता मग?
पण ते आता क-
हम्म? बसा तुम्ही आता ते गेले. हा गेले गेले.
ते मी काय म्हणतो अं, उशीर झालाय हा, काय
अं. ऐका ना तुम्हाला मी एक सांगते. तुम्ही जे म्हणशाल ते मी तुमच्यासाठी तयार करून देत जाईन. जेवणामध्ये मला स्वयंपाक पाणी सगळं येतं अहो.
मस्त खरं आहे तुमचं सगळं करता ना तुम्ही माझ्यासाठी पण लग्नाचा जरा मी विचार करून सांगतो
अहो मी तुमच्याकडे कधी कोणता हट्ट पण करणार नाही. कारण की माझ्या वडिलांनी ना मला लहानचं मोठं इतक्या लाडाकोडात केलंय ना का विषयच नाही. मला जी गोष्ट पाहिजे ती माझ्या वडिलांनी मला दिली आजपर्यंत. त्याच्यामुळे मला आजपर्यंत अशी दुनियातली कोणतीच अपेक्षा नाहीये की मला ही गोष्ट पाहिजे म्हणून. माझ्या वडिलांनी मला सगळं घेऊन दिलंय. प्रत्येक गोष्टीमध्ये आयुष्य आरामात जगली मी. पण मग आता मला आहे ना फक्त इतकीच अपेक्षा आहे का माझा नवरा मला इमानदार आणि चांगला पाहिजे आणि त्यामध्ये निवड मी तुमची केली आहे.
ते सगळं ठीक आहे पण मला ती सवय आहे, तर तर तुम्हाला सांगितलं ना सगळं ते ए लोखंड प्लास्टिक पत्रा ए लोखंड भंगारवाले
तुम्ही नका टेन्शन घेऊ. मला पण येतं ते. मी पण म्हणन "ए, राध्या पुष्टा भंगार बाटली लोखंडवाले. आता कसं?
मी तरी बी विचार करून सांगतो भंगारवाले
ठीक आहे पण नक्की म्हणजे माझाच विचार करा तुम्ही.
हा
मग चांगले विचार येतील डोक्यात. हा?
बरं बरं हा.
अय अर्चना कुठं चालली
का हो काका? काय नाही चालले दुकानात.
अर्चना अरे ते तुझा नवरा आहे ना अक्षा दुसरं लग्न करून राहिलाय हा
हा. लग्न? दुसरं?
पण ते मी नवरा म्हणलो पण आता तो घटस्फोट झालाय तो नवरा म्हणता येणार नाही
हा ना काय करते माझ्या बापानी काय सारं वाटोळ करून ठेवलं. माझं चांगलं होतं कामधंदे ऐकत होतं शेतात जात होतं. काय आता?
त्या तिकडे मी मळ्यात गेलतो ती काजल माहिती आहे ना ते काजल ती शेजारी आहे ना तुमच्या ती काजल तिच्या संग हा मी मोटर बघायला गेलतो येरीवर ते तिथं चांगले गुलू गुलू गप्पा मारीत बसले होते आणि त्यांचं चाललं लग्न करायचं चाललं होतं हा
हा का? हम्म, कोणची? हा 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 ती पोर. हा. लग्न बी? हे तसं नाही करणार हो लग्न. आणि त्यांचं माझ्यावर लय प्रेम होतं.
हा. पण आता तोय काय चालणार आहे तोय घटस्फोट झालाय ना
ते पण आहे म्हणा आता.
आता कायद्याने काय आहे ते त्याला सुटका झाली आहे तोयापासून घटस्फोट म्हणलं
ते बी आहे माझ्या बापानी घटस्फोट घेतला नाही तर माझी अजिबात इच्छा नव्हती. चांगलं होतं मला तर करमत नाही पण आता काय सांगताय?
नाही, मत चांगला होता पण आता काही इलाज नाही ते करू शकतो आता लग्न आता तू हे काय त्याला अडवता येत नाही तुला
ते तर आहेच. बरं मी ना जाऊन पाहते. काका कुठं बसेल ते?
त्या रस्त्याच्या कडाला त्यांच्या मळ्यात नाही का ते केळीचे झाड आहेत दोन त्या झाडाखाली बसलेले आहेत.
हा हा. अहो काका आता काय सांगू? माझं दुःख कोणाला सांगू तेच कळत नाही. आई असती तर तिला सांगितलं असतं. एवढं रात्रंदिवस रडत बसते मी. एवढा चांगला नवरा माझा या बापाने माझ्या पार अख्खा जीवनाचं वाटोळ केलंय. काय सांगत तुम्हाला?
चांगल्या पोरीचं वाटोळ गेलं तर आपण
नाही तर काय? लोक वाटोळ करता इकडे घरचाच बाप वाटोळ करून ठेवले पार.
हा.
बरं जाऊ दे, मी ना जाऊन पाहते. येऊ का मग? हा.
बर बर चालू चांगल्या पोरीचं वाटोळ गेलं बुवा हिच्या बापाने काय खरंय बाप अशी अडेवाणी करतेत पेतेत कधी मधी मग घेतेत काही बी निर्णय.
जाऊन द्या.
आयला बायकोला म्हणलं थोडं पाणी कमी भर याच्यात पण अख्खा पॅक भरल्यामुळे आहे ना हां ते कमळ कसं व्हायचं व्यवस्थित हां एक एक इकून तिकून जितावलं मी त्याला आता कळी आली हां बायकोला तर अजिबात हौसच नाही अजिबात शांती आहे
काय हो इकडे
इकडे अरे याच्यात एवढं पाणी भरीत असतंय का अरे थोडं कमी ठेवायचं हा हे पाहिलं ना कमळ लावलं तर लगेच कळी फुटली की नाही आणि मग अरे.
मग किती भरायचं हा वय फुटले ना तुमच्यासारखे आहे ना असे फुलन मस्त हे.
हा तुला किती हाऊस त्याची आहे ना मग तो तिकडे आली आहे
मग कोणाला हौस आहे गाव लोकाला आहे काय मग तुम्ही केलं काय मी केलं काय एकच ना मग
अरे मला आवड आहे म्हणून मी लावले सगळे पाहिले का तुझे कसं केलंय सगळं नंदनवन करून ठेवलं आणि तुला कमीत कमी झाडाला पाणी घालता येत नाही गोडी आणि दात काढे दात दातात पाणी जावले आता आंघोळ केली का तुला
लय मोठा उपकार केला हो. तुम्हाला काय ठेवलं मी वास येतो का हा? घे वास.
अरे हे काय एका साडी जायचं राहायला सारखं
आंघोळ केली तुम्हाला माहित नाही का काळी साडी माझी फेवरेट साडी हा
हा काय करतो साड्या नाही का तुला
मला दुसऱ्या साड्याच नाही आवडत मला लय भारी दिसते काळी साडी
त्याचे चार चार स- साड्या घेतल्या सगळ्या एकाच कलरच्या घेतल्या का
सगळे एकाच कलरचे घेतले तीन चार साड्या मी काळ्याच घेतल्या तुम्हाला नाही आवडत का मी काळ्या साडीवर
हा काय जरा नीट राहत जा जरशी
हा मग कशी राहते का कपडे काढून हिंडते गावात भूतावा नाही का पहा आता शेजारचे म्हणतात किती भारी दिसते म्हणे शांता बायको मग
अरे भूतावाल्याची साडी लागली ना पार हा. शेजाऱ्याच्याच आवडती नवऱ्याला आवडली पाहिजे हा मला नाही कोणती आवडत पण तू- तूच व्यवस्थित राह
काय मग तुम्हाला कोणची आवडती मग कशी राहू
क- करीत दात पर ठाक डागे धावल्या हे?
येडा नवरा
ओके
बरं ती पोरगी कुठे आहे आपली
मी तुला विचारणार होतो तू मला विचारते कुठे काजल कुठे
हो ते तिथं गाडी ते भंगारवाल्याची ते पा
ते ती गाडी काही कशी काय पंचर झाली त्याची
तुम्हाला विचारून तर नाही गेली ना काजल कुठे
काय गारचार नमस्कार नमस्कार हा मी ओळखलं मग पाय आता हा पांडू तात्याची पोरगी हा काय ग बाई
नमस्कार काका मला ओळखता ना तुम्ही हा ते पांडू तात्याची पोरगी तुमची पोरगी कुठे आहे?
काजल काजल घरी कुठे गेली काय
हा
अहो असं मैत्रिणी काढ कुठं इथं तिथं तुम्ही काय गेट आउट खाता गाड्या लेकराचा हे रे माणूस हे रे तारा
म्हणजे? अरे मी तुला चांगला विचार राहिलोय
मग गेली असं बोलत असन का हीच मैत्रीण आहे तिला तिला
मी मैत्रीण नाही तिची अं, ऐका ना मला माहिती ती कुठे
बरं काय काय सांग सांग काय
ती केळीच्या बागेत बसेल हा मानावर सोबत
केळीची बाग एकटी
काय
तो नवरा कोणता नवरा तो आला
हम्म. ते भंगाराला नाही गाडी घेऊन हिंडतो
म्हणजे तो नवरा आहे का तो बघरवाला अगं त्याला बाई आता मी आता चौदा पंधरा किलो त्याला भाकर दिलं
हा ते राग राग निघून गेला होता हा तुमची पोर म्हणून राहिली त्यांच्याशी लग्न करायचं सांगितलं मला ते आमच्या बाजूचे काका आणि त्यांनी तर चला मग तुम्ही येताय का जाऊ मी हा हा
म्हणजे माई पोर तो नवरा करायचा म्हणती हिच्या का डोक्यात फरक पडला का आता
म्हणजे
चालतंय का
हा मावाला पाटील का मला गावात पाटील मानते हा आणि कुशाल भाकरवालीच मागे लागली पोर हा का काय तुला म्हणलं तर लक्ष पूर्वक
हो अहो पण आपण आपल्या कानाने ऐकलं का हा? हा?
मग ती कशी काय येऊन सांगू राहिली
खरं आहे का खोटं आहे सांग बाई महानवरा धावचं भाव करीन बर का मला धुपटीन
तुमच्या डोळ्याने बघा चला
आवचा भाव नाही फक्त मला ते तिच्या जवळ चाल चाल ग हा चल चल चल.
तुमच्या डोळ्याने बघा बरं येताय का
लोकांचं ऐकताच गेलाय बाबाला.
ऐका ना मी काय म्हणते अं, हे बघा तुम्हाला आहे ना मी कोणत्याच गोष्टीची कमी पडून नाही देणार आहो. अं, म्हणजे जे पाहिजे ते देईल कारण की माझ्या वडिलांना फक्त आम्ही दोन मुली आहेत आणि एवढी पंचवीस एकर शेती ती आम्हाला दोघींनाच आहे.
म- मी काय म्हणतो तुमचं मस्त खरं पण मला नाही जमणार आहे.
हा?
पण जरी आमचं घटस्फोट जरी झालेला असला ना तरी माझा लय जीव आहे तिच्यात आणि तिचं बी माझ्यात लय जीव आहे. ते तिच्या बापाच्या दबावाखाली तिने घटस्फोट घेतलाय. माझ्या मनातून ती कधीच जाणार नाही. सॉरी मला माफ करा मी नाही लग्न करू शकत.
तुम्ही असं काय करताय? अं,
हा हो.
अ- अर्चना
हो मीच.
हे बघ माझी बायको
तुमचं खरंच अजूनही प्रेम माझ्यावर?
अगं माझ्या जीवापेक्षा जास्त जीव लावलाय तुला
माझं पण तुमच्यावर अजून तेवढंच प्रेम आहे.
मग मी नाही विसरू शकत तुला
मग मी कुठे विसरले? तुम्ही दुसरं लग्न करायला निघाले.
नाही
ऐकलंय मी ते. तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे ते. हीच तुम्हाला विचारत होती ना लग्नाचं?
हा पण माझं मन नाही जात तुला सोडून दुसरीकडे कुठं
मला पण नाही करायचं दुसरीकडे लग्न.
ती मग मग म्हणत होती पण नाही मी तुला सोडून कसं काय करेन दुसरीकडे लग्न
आपण परत लग्न करू. तसं मी वकिलाला विचारलं होतं. ते बोलले तुम्ही परत लग्न करू शकता. आता तसं तुमचा ना म्हणजे आपला काही संबंध नाही. आपण परत लग्न करू शकतो.
पण परत म, तुझे वडील परत मला मारतील ती सवय माझी हे प्लास्टिक लोखंड भंगार
नाही नाही. मला मान्य आहे ती गोष्ट. मला तुमच्याशिवाय मी जगू शकत नाही. मी एकतर रात्रंदिवसभर रडते तुमच्या आठवणीत. तुम्हाला कसं सांगू मी?
मग मी बी नाही जगू शकत
मला पण नाही जगायचं तुमच्याशिवाय. ऐका ना काका.
हां बोल ना बाई
तुम्ही आमच्या शेजारीच आहे ना.
हा आहे ना मग शेजारीच आहे.
मग तुम्हीच आमचं लग्न लावून द्या ना. तसं मला माझ्या बापाकडे नाही राहायचं. मी यांच्याशिवाय राहू शकत नाही.
अहो आपण देऊ लग्न लावून यांचं.
ऐका ना सॉरी बर का माझं चुकलं. मला माहिती नव्हतं की तुमचं इतकं ग्रेट लव आहे म्हणून. आनंदात राहा तुम्ही दोघं. दादा आपण ह्यांचं लग्न करून देऊया.
बरं चालेल देऊ लग्न लावून तुमचं दोघांचं हां.
आणि आपण आहे ना वाटलंच तर दुसरीकडे राहू. माझ्या बापाकडे पण नाही राहायचं.
आम्ही तुम्हाला राहायला पण जागा देऊ इकडे.
नाही नाही कशाला मी करीन ना कष्ट अं, चालू आहे मस्त व्यवसाय आपला तुला माहित नाही का
भले तुम्ही एखाद्या झोपडीत ठेवा तिथे बी आपण संसार करू. मी संसार करूनच दाखवेन.
अगं, मी आहे ना काळजी नको करू
खरंच ताई तू आहे ना यांना सोडू नको कारण की आहे ना यांचा स्वभाव खरंच ग खूप चांगला आहे.
माहिती आहे मला त्यांचा स्वभाव बघूनच मी त्यांच्या प्रेमात पडले होते. काय हो?
आता अजून नाही का
ऐकले मी ते. ही तुम्हाला किती लग्नाला विचारत होती तरी तुम्ही नाही म्हटले. शेवटी तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे म्हणून तर नाही म्हटले ना.
हम्म
पण आता आपण तुम्ही जिथे न्याल तिथे मी राहायला तयार आहे. पण मला सोडून नका जाऊ आता.
नाही जाणार
आह, आम्ही ना तुमचं इथं लग्न लावून देतो आणि राहायला पण आमचं घर आहे दादा आपल्या शेजारचं घर असं पण खालीच पडलेलं आहे. मग त्या घरामध्ये यांना राहायला जागा देऊ.
आपल्याला सोबत होते ना ते.
हा आम्ही दोघी बहिणी आहेच त्याच्यात तू तिसरी आता.
खरंच किती मनाचा मोठेपणा दाखवला धन्यवाद ताई हा.
खरंच मनापासून धन्यवाद. मला वाटलं होतं आता माझा नवरा खरंच माझ माझ्यापासून कायमचा दूर जाईन का काय पण नाही गेले ते.
हा.
प्रेम खरं असलं ना तोडणाऱ्यांनी किती बी प्रयत्न केले ना तरी तुटत नाही.
हा मग एक लक्षात ठेवायचं आणि तू बांगरवाल्या संग लग्न करायला लागली होती का
अहो दादा ते भंगारवाले जरी असले तरी मनाने खूप श्रीमंत आहे हो.
हा ना
अहो काका माझ्या घरी ना जाता जळायचं नाही एवढी इस्टेट आहे. पण ते काय आता मी त्यांचा स्वभाव बघूनच प्रेमात पडले ते. फक्त व्यवसाय त्यांचा भंगारवाल्याचा आहे बाकी त्यांचं मन लय मोठं आहे.
हो ना
हो.
हा ते लोखंड पत्रा प्लास्टिक भंगारवाले
याच सवय म्हणून माझ्या दादांना त्यांचा राग यायचा म्हणून.
म्हणजे आज सारखं म्हणतच राहता का
हा ते म्हणत होते म्हणून तर माझ्या दादांना राग यायचा.
आता दादा बिझनेस आहे बिझनेसला काय लाजायचं?
हा नाही पोटासाठी करावंच लागतं ते बरोबर
आहा, चला
हा
बरं चला मी तुमचं लग्न लावून देतो चला
आजपासून तुम्ही आमचे दाजी चला लग्न लावून देतोय आम्ही तुमचं.
देतो लावून लग्न तुमचं चला
हा, चला.
चला.
हा, चला चला.